नमस्कार, लोक महाराष्ट्र न्यूज चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील हे गुरुवारी सोलापुरात आहेत. त्यांनी निष्ठावंत कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा घेतला. या मेळाव्यामध्ये पोस्टरवर आपला फोटो नसल्याने प्रवक्ते तथा कार्यालयीन सरचिटणीस महेश माने या कार्यकर्त्यांनी काही वेळापूर्वी नाराजी व्यक्त केली होती. आम्हाला सन्मान नसलं तरी आम्ही पक्षात राहावे का, असा प्रश्न उपस्थित करून आपली नाराजी बोलून दाखवली. त्यानंतर त्यांनी मेळावा सुरू असलेल्या सुशील रसिक सभागृहात खुर्च्या फेकाफेकी केली. जिल्हाध्यक्ष बळीराम काका साठे यांनी त्याला थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु माने यांनी काका साठे यांच्यासोबत हुज्जत घातली. रागाला आलेले साठे यांनी जा बाबा तू पक्ष सोडून म्हणून आपला राग व्यक्त केला. पाहतो वरील व्हिडिओ.
तुम्ही नका हात जोडतो. अजिबात नाही. त्याला तुम्ही द्या सोडून जावा तिकडे.
हो दादा, चालू, मी जातो.
हा, काय पक्ष बंद पडत नसतो.
कुठं पण पडतो म्हणतो आम्ही.
हा.
गरज समजा पक्ष आमची.
पक्ष म्हणजे काय गंमत आहे?
मग आमची गमत आली का लोकांची?
हे?
त्या लोकांची गमत आली का?
पक्ष म्हणजे गंमत आहे.
त्यांनी आमची गमत आली का? त्यांनी आमची गमत आली का?
बाहेर.
मग काय? वैयक्तिक तुम्ही बोललो, घरी येऊन बोला. काय म्हणतो घ्या? मीडिया का? सोडा पक्ष, सोडा. काय हा, आम्ही केला आता तुम्ही का? हा.